खड्ड्यामुळे मृत्यू झाल्यास संबंधित यंत्रणा जबाबदार असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला. पावसाळ्यात पाण्यामुळे खड्डे दिसत नाही, त्यामुळे दुचाकींसह चार चाकी वाहनाचे अपघात होत आहेत. खड्डे चुकवण्याच्या नादात एकाचा जीव जातो. शहरात सम्राट चौक, साखरपेठ, कोंतम चौक, विजयपूर रोड ते भारती विद्यापीठ ते आसरा चौक, नेराळे वस्ती, बाळे, देगाव, दत्तनगर, दाजीपेठ परिसरात खड्डे पडले आहेत. शांती चौकात मोठा खड्डा पडलाय. मार्केट यार्डासमोर खड्ड्यामुळे पवनचक्कीचे साहित्य वाहून नेणारा कंटेनर उलटला, त्यामुळे वाहतूक कोंडी झाली. खड्ड्यामुळे रस्ते अपघात होत आहेत. शहरातील ब्लॅक स्पॉटची संख्या वाढली आहे. एकंदरीत स्थिती पाहता शहरात मुख्य व अंतर्गत रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. हे बुजवण्याची जबाबदारी महापालिकेची आहे. यंदा मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, त्यामुळे रस्त्यावर पाणी साचून खड्डे पडले. पावसाळ्यात काम करता येत नाही, एक कारण महापालिकेने पुढे केले. दिवाळी संपली तरीही खड्डे बुजवण्याची हालचाल महापालिकेकडून होत नाही. महापालिका, राज्यमार्ग आणि राष्ट्रीय महामार्गावरही खड्डे पडले आहेत. होटगी ते एन टी पी सी आणि सिमेंट कंपन्यांकडे जाणाऱ्या रस्त्यांवर मोठे खड्डे आहेत. होटगी स्टेशन परिसरात N T P C, Birla cement, Chettinad आणि वासवदत्ता व जुहारी कंपनीचे सिमेंट कंपन्या आहेत. या कंपन्यांना रेल्वे रुळांशी जोडले गेले आहे. त्यामुळे होटगी स्टेशनवरून थेट सिमेंट कंपनीत रेल रेल्वे माल वाहतूक होते. ही संथ गतीने वाहतूक होतो. तसेच मालगाडीची लांबी जास्त असते. वाहतूक दरम्यान तिलाटी, बिर्ला, एन टी पी सी कडे जाणारे रेल्वे गेट दीर्घकाळ बंद असल्याने वाहनधारकांना जास्त वेळ थांबून राहावा लागतो. यावर रेल्वे व कंपनीने तोडगा काढावा आणि गेट बंद करण्याची वेळ कमी करावे, असे सोलापूरचे नागरिक दादासाहेब देशमुख यांचे म्हणणे आहे. तर राज्य सरकारकडून आमदारांना विशेष निधी, खासदार व आमदार निधी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी योजना, नाविन्यपूर्ण योजना, धूळमुक्त योजना, जिल्हा नियोजन समिती, मुख्यमंत्री विशेष निधी, सडक योजना, अल्पसंख्याक बहुल भागाचा निधी असे सुमारे दोनशे कोटींपेक्षा जास्त निधी आले. कोट्यावधी निधी येऊनही शहर खड्डेमय स्थितीत का, असा प्रश्न पडतो. शहरात दिवाळी काळात अतिरिक्त पंचवीस टक्के कचरा निर्मिती होत होती. बाजारपेठेत कचरा साचत होता. नागरिकांनी उडवलेल्या फटाक्यांच्या कागदाचा कचरा, फुले, हार याचा कचरा रस्त्यावर आला. त्यावर मागील आठवड्यात महापालिकेने नियोजन करत विशेष मोहीम राबवण्यात आली. पालिका उपायुक्त वीणा पवार यांनी नियोजन करून मोहीम राबवत उत्सव काळात एका दिवसात अठ्ठेचाळीस टन कचरा संकलन करत बाजारपेठेतील कचरा हटवला. रात्री पाळीत काम करून रस्ते साफ केले. सराफ बाजार, मधला मारुती, दत्त चौक, नवी पेठ, बाळेवेस परिसरात अतिरिक्त कर्मचारी नियुक्त करून कचरा संकलन केले. त्यामुळे उत्सव काळ आणि आत्ताच्या स्थितीत शहरात रस्त्यावरील कचऱ्याचे प्रमाण कमी झाले आहे.